नमस्कार, मी विक्रम ढोके आणि आपण बघत आहात छोटे सरकार हा विशेष कार्यक्रम. सध्या नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि साधारणतः सगळेच उमेदवार आपल्या आपल्या तयारीला लागलेले आहे. आपण आलो आहे दर्यापूर येथील नगर परिषदेत, जिथे प्रदीप भाऊ मलिये हे शिंदे सेनेतील उमेदवार आहे. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सोबतच त्यांच्या संजय शिरभाते आणि अनिता टालेसुद्धा आहे, त्यांनी पण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जाणून घेऊया त्यांच्या पुढील व्यूहरचना काय असणार आहे आणि या प्रभागातील समस्याबद्दल ते काय सांगणार आहे आणि त्यांच्या प्रचाराचा नेमका उद्देश काय असणार आहे. आपल्यासोबत आहेत प्रदीप भाऊ मलिये.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवरनं हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
मी दर्यापूर प्रदीप गोपालजी मलिये, राहणार शिवाजीनगर, पुष्पांजली मलियेवाडी, दर्यापूर शहरामध्ये मला शिंदे गटाकडून तिकीट मिळाली आहे. मी सर्वप्रथम शिंदे गटाचं शिवसैनिक त्यांचा आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या एक साधारण व्यक्तीला तिकीट मिळाली. मी त्या संधीचा 100% सोनं करणार व त्यांचं आभार मानणार. दर्यापूर मी याच्या अगोदर 3 टर्म नगरसेवक म्हणून राहिलेलो आहो. याच्या अगोदर एक नगराध्यक्ष म्हणून एक निवडणूक झाली होती 9 वर्षा अगोदर. त्यावेळेस मी स्वतः अपक्ष उभा राहिलो होतो. अपक्ष असताना मी 3500 मतं मिळाली. मागच्या विद्यमान नगराध्यक्षा यांना पण जे झाल्या होत्या नगराध्यक्षा भारसाकडे फॅमिली, आता पण माझ्या फाईटला भारसाकडे अजून एक भारसाकडे म्हणून आहेत. तर त्यावेळेसही ज्यांनी जे विकास करायला पाहिजे दर्यापूर शहरामध्ये, तर ते विकास दर्यापूर शहरामध्ये त्या करू शकल्या नाही. तो त्यांचा तो त्यांची हे पावती, कामाची पावती त्यांना मिळणार दिसणारच आता यावेळी 3 तारखेला.
त्या संघाने मी जे आज काम 15 वर्ष मी दर्यापूर शहरामध्ये नगरसेवक असताना जे दर्यापूर आमच्या प्रभागमध्ये वार्डामध्ये अजून काही विविध ठिकाणी मी जे कामं करतो, एक समाजसेवा करतो, सर्व दर्यापूर शहराच्या दर्यापूर बनोसा बाबडे शहर त्यांना सर्वांना माझा परिचय आहे. मी कसा एक योगदान व समाजसेवा करतो. राजकारण 100%पेक्षा मी 80% राजकारण आपलं समाजसेवा करतो व 20% मी राजकारण करतो. व दर्यापूर शहरामध्ये चांगलं चांगलं दर्यापूर शहर कसं स्वच्छ व सुंदर होणार, मी हे स्वप्न मी पाहिलेलं आहे, तो 100% मी खरं करून दाखवणार.
भाऊ, सध्याच्या स्थितीत दर्यापूर शहरातील रस्ते असो, युवकांसाठी रोजगार असो किंवा महिलांच्या समस्या असो, यांना आपण
दर्यापूर शहर स्वच्छ करायसाठी किंवा अजून रोड वगैरे आहेत, काही काही एरिया आहे, जसं सांगळूतकर नगर एरिया आहे किंवा साईनगर, आता नवीन पुनर्वसन हदवाढ झालेली आहे दर्यापूर शहरामध्ये. साईनगर, पंजाबराव कॉलनी जे ग्रामीणचे गायवाडी ग्रामीणचे शहरमध्ये सामील झाले, तर त्या सर्वप्रथम मी त्या एरियाला प्राधान्य देऊन त्यांचा विकास करणार व भुयारी गटार योजनेच्या मार्फत त्या विभागामध्ये पाणी सांडपाणी आहे तो जात आणि सप्लाय होत नाही, तर त्याला भुयारी गटार योजनेच्या मार्फत मी ते सांडपाण्याची व्यवस्था करणार.
प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि स्थानिक पातळीवरचे चार असे प्रमुख मुद्दे काय असतील जे आपण जनतेपर्यंत जाल, त्यांना आश्वासन द्याल याबद्दल?
सर्वप्रथम बसस्टँड शिवाजी चौक येथे कन्याशाळा म्हणून एक पटांगण आहे. त्या पटांगणामध्ये दर्यापूरच्या मध्यभागी सांस्कृतिक भवन, त्या भवनाच्या उभारण्यात यावा, ताकी जी आपली दर्यापूर शहराची हे आहे संस्कृती आहे ती आणि आपल्याला लाभलेली आहे, त्या माध्यमातून आपण ते भवन उभारण्यात यावं. व समस्या भरपूर आहेत किंवा अजून कामं आहेत करून दाखवू आपण. शहरामध्ये भरपूर मोठी समस्या आहेत. व शहरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा हा किती कमीत कमी 20 वर्षापासून माजी आमदार किंवा आता भावी आमदार ते पाहत आहेत, पण ते स्वप्न दर्यापूर शहरात साकारू शकले नाही, करू शकले नाही. आम्ही नगराध्यक्ष झाल्याबरोबर दर्यापूर शहरामध्ये भव्य पुतळा उभारण्यात यावा, येणारा 100% आम्ही पुतळा उभारून दाखवून.
भाऊ, सध्या पहिले पक्षाने महायुती चलाचा नारा दिला होता, त्यानंतर आता शिंदे गट स्वतंत्र निवडणूक लढवत आहेत, याबद्दल काय सांगाल आपण?
कसं आहे, मी आजच पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि फॉर्म भरायचे एक दिवस पहिले मी प्रवेश झालेला आहे. त्यांची काय बोलणी झालेली आहे, त्यांनी काय हे झालेलं आहे ते मला माहिती नाही त्याच्याबद्दल.
निवडून आल्यावर आपले विकासाचे धोरण काय राहणार?
पहिली गोष्ट, दर्यापूर शहरामध्ये गार्डन पाहिजे, व भरपूर समस्या आहेत किंवा बेरोजगारांना, युवक जे युवक आहेत त्यांना अभ्यासिका म्हणून दर्यापूर शहरात पाहिजे. जे MPSCची मुलं झालेले आहेत त्यांना कुठे एक व्यवस्था नाही आहे, तर त्या लोकांना जास्तीत जास्त मी त्यावर फोकस करणार. आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. त्या माध्यमातून आम्ही दर्यापूर शहरामध्ये यांनी जे दर्यापूर शहरामध्ये 9 वर्षापासून सुंदर करू शकले नाही, रोड असू दे, अजून विविध योजना असू दे, आम्ही त्यांच्या नगर विकासच्या मार्फत आणि दर्यापूर शहरामध्ये एवढा निधी आणणार, त्या निधीच्या मार्फत दर्यापूर शहर एकदम सुंदर व स्वच्छ करून दाखवू.